जा। जा या सरकारच करायचं काय डोकाच करायचं काय डोका राजीनामा द्या राजीनामा द्या मंत्री राजीनामा द्या राजीनामा द्या राजीनामा द्या मुख्यमंत्री राजीनामा द्या गृहमंत्र्यांचा आत्ता राजीनामा दिलास पाहिजे दिला पाहिजे दिला

उनको पीछे उनकोही ही पिछे साथ देणार ही भयंकर अवस्था महाराष्ट्रात झालेली आहे आपल्या पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे सरकार छत्रपतींचं नाव घेते छत्रपतींनी महिलेच्या अबरूला हात घालणाऱ्यांचा चौरंग केला आणि हे सरकार जे महिलांच्यावर अत्याचार करतात त्याला पाठी पाठराखण करते यासारखं दुर्दैव नाही गेल्या एक दिवस गेले एक दिवस या आठ दिवसामध्ये अनेक घटना घडल्या बारा तेरा नाशिक पुणे अकोला नागपूर तर फडणवीसांचं ते नागपूर आहे ना मुंबई ठाणे मुख्यमंत्रीच आहे ना इतक्या मोठ्या प्रमाणात या घटना घडतात काल परवा बदलापूरला चिमुर्डेवर अत्याचार होतो आणि हे सरकार आणि या पक्ष एका सरकार पक्षाचा एक पदाधिकारी तो जो त्या पत्रकाराला म्हणतो त्या रेल्वेच्या तिथे आंदोलन करणाऱ्या उत्स्फूर्त आंदोलन झालं जनतेचं आणि हे म्हणतात प्रायोजित होतं ही चुकीच्या पद्धतीने सरकार दडपशाही करत आहे आज आमचे पोलीस खूप चांगले आहेत कारण त्याला माहित आहे पोलीस अठ्ठेचाळीस तास ड्युटी करतो त्या वेळेला त्याची कच्ची बच्ची सुद्धा त्याची मुलगी सुद्धा शाळेमध्ये जाते आणि तिचं सुद्धा भविष्य धोक्यात आहे हे काही त्या बदलापूरच्या एका पालकाची दुःखदायक परिस्थिती नाही आहे सरकारी नोकर अनेक कर्मचारी आपली लहान लहान मुलं शाळेत जात आहेत अरे काय चाललंय एका चौदा वर्षाच्या मुलीवर मंदिरामध्ये बलात्कार होतो पंधरा पंधरा ज्या वेळेला सुटतात बाहेर त्या वेळेला भाजपा ही त्यांचा सत्कार करतायत ही भयंकर गोष्ट आहे ज्या वेळेला पंतप्रधान मोदी संविधान आपल्या संसदेचं उद्घाटन करतायत त्या वेळेला या देशामधल्या देशाचं नाव उज्ज्वल करणाऱ्या ऑलिम्पिक पटूंना तुडवलं जातं यासारखी शर्मेची गोष्ट नाही महिलांचं भविष्य धोक्यात आहे महिलांची सुरक्षितता धोक्यात आहे आणि अशा वेळेला सरकार जी भूमिका घेते ती संशयास्पद आहे अशा या सरकारचं अरे चिल्लू टिल्लूटिल्लू कारणासाठी तुम्ही गृहमंत्र्यांचा राजीनामा मागितले मग मा आता त्या आपल्या आपल्याच आभा म्हणाले होते त्यांना छोट्याशा कारणासाठी त्यांच्या विरोधात डोंब उसळला आणि आजची परिस्थिती अशी गृहमंत्री राजीनामा का देत नाही मणिपूरच्या घटनेच्या बाबत जी घटना घडली त्यावेळेला अशी बातमी आली होती आता आता परवा परवा की मणिपूरची घटना ही प्रायोजित होती आणि प्रत्यक्षात ते मंत्री मुख्यमंत्र्यांच्या क्लिप बाहेर आली अशा पद्धतीने मुख्यमंत्री भाजपाचा अशा पद्धतीने भाजपाचा केंद्रीय गृहमंत्री जर अशा घटनांना पाठराखण करत असतील आणि प्रोत्साहन करत असतील तर हे सरकार नाही हे सरकार हराम सरकार आहे असं म्हणणं या घटनेचा आज काल परवा सांगितलं मुख्यमंत्र्यांनी का मी दोन दिवसामध्ये फाशी दिली फाशी कुठे दिली अरे तीन दोन घटना महिने झाली निकाल दिलाय अजून फाशी दिली जात नाही आणि मुख्यमंत्री धांदा खोटे खोटे अरे तुमच्या ठाण्यात तुमच्या मोबऱ्यात तुमच्या डोंबिवलीमध्ये तुमच्या उरणमध्ये इतक्या जवळ तुमच्या डुबण्याखाली घटना घडत आहे आणि तुम्ही दादा खोटे बोलताय आपल्याला या सगळ्या घटनेचा आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला अरे बंद परवा पण भाजपा केला तर बंद परवा परवा नव्हता का केला बारा वाजेपर्यंतचा बंद म्हणजे तुम्ही कराल तो बंद आणि आम्ही कराल ती देशद्रोही कुठे तुमचा तो कोणतो वकील आहे तो हरामखोर हा सदावरते हे फडणवीस पिल्लू आहे या सदावर अरे आमचा आंदोलनाचा दावा हा लोकशाहीत आम्हाला दिलेला अधिकार आहे आज लोकशाहीच्या मुळावर उठणाऱ्यांचा निषेध केलाच पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी आम्ही सगळे आज जमलो आहोत तुम्ही कदाचित आम्हाला महाराष्ट्र बंद करता येईल